आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सोलापूर शहरात एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कार्यक्रम संपन्न झाला. सोलापूर जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला हा कार्यक्रम खरे तर केवळ वाढदिवस साजरा करणे नव्हे, तर गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणे आणि त्यांच्या भविष्याला आकार देण्याचा एक पवित्र प्रयत्न होता. शहर काँग्रेस सेवा दलाचे हनुमंत रुपनर आणि त्यांचे सुपुत्र विजय रुपनर यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम मनपा शाळा क्रमांक दोन, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात अतिशय उत्साहात पार पडला. यावेळी गरीब गरजू विद्यार्थ्यांना खाऊ आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. प्रत्येक पाकीट हातात पडताच विद्यार्थ्यांच्या आनंदाचे चेहऱ्यावर हास्य फुलले. कार्यक्रमात माजी नगरसेवक उदयदादा चाकोते, पश्चिम महाराष्ट्र सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष संजय कुराडे, काँग्रेस शहर उपाध्यक्ष गिरीधर थोरात, दशरथ सामल, मसाक मुल्ला यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उदयदादा चाकोते यांनी मुलांशी संवाद साधताना भावनिक क्षण निर्माण केला. ते म्हणाले, आजचे जग टेक्नॉलॉजी आणि रोबोटिक्सकडे झपाट्याने वळले आहे. मी स्वतः या मुलांना यात मदत करेन आणि भविष्यातही नेहमी त्यांच्या पाठीशी उभा राहीन, असे आश्वासन दिले. संजय कुराडे यांनी अत्यंत प्रेरणादायी भाषण केले. ते म्हणाले, जागतिक स्तरावर नोकरी आणि अभ्यासक्रम आता पूर्णपणे ए आयकडे वळले आहेत. येणारा काळ हा ए आयचा आहे. आपण जर जगाशी स्पर्धा करायची असेल तर विज्ञान आणि तंत्रज्ञानातील बदल स्वीकारणे हा केवळ पर्याय नाही, तर गरज आहे. उपाध्यक्ष गिरीश थोरात यांनी मुलांना जीवनाचे मौल्यवान धडे दिले. ते म्हणाले, प्रत्येकाने आपले स्वप्न लिहून ठेवा, दररोज त्यांचे मनन करा आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाने त्यासाठी मेहनत करा. स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिस्त आणि दिशा दोन्ही आवश्यक पूर्ण करण्यासाठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिस्त आणि दिशा दोन्ही आवश्यक आहेत. यानंतर त्यांनी स्वतःहून गरीब विद्यार्थ्यांना देणगी देऊन आपल्या शब्दांना कृतीत उतरवले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उत्साह पाहून सर्वांचेच मन हेलावले. छोट्या छोट्या हातात नवीन वह्या, पेन आणि खाऊचे पाकिट पाहून त्यांच्या चेहऱ्यावर आलेले ते निरागस हास्य खरे तर प्रणितीताईंच्या वाढदिवसाची हीच खरी भेट होती. प्रणितीताई शिंदे यांचे नाव घेताना उपस्थित सर्वांच्या डोळ्यात आदर आणि कृतज्ञता दिसत होती. हा कार्यक्रम केवळ एका दिवसाचा उपक्रम नव्हता, तर गरीब मुलांच्या आयुष्यात आशेचा किरण पेरण्याचा एक सातत्यपूर्ण प्रयत्न होता. अशा उपक्रमांमुळे सोलापूरचे राजकारण केवळ सत्तेचे नाही, तर सेवेचे आणि प्रेमाचे आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. प्रणितीताईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि अशा उपक्रमांना नेहमीच यश लाभो हीच प्रार्थना.